नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आता थोडे माझ्याकडे पहा. तू जीवनात खूप कष्ट करतोस, खूप मेहनत करतोस, सर्वांसाठी खूप जगतोसही, पण माझ्यासाठी असा किती क्षण जगला आहेस हा विचार कर. आता माझ्या शब्दांकडे दुर्लक्ष करू नकोस आणि हा संदेश शेवटपर्यंत पहा. बाळा, मी तुला जीवनामध्ये काय कमी दिली आहे त्यासाठी तू रडत आहेस? बाळा, असा तुला कोण दिसेल की जो जगामध्ये सर्व सुखी आहे आणि कोणाच्याही सगळ्या इच्छा जगामध्ये पूर्ण झाल्या आहेत? अरे, श्रीरामकृष्ण यांच्यासुद्धा इच्छा अपूर्ण राहिल्या होत्या, तर आपण तर मनुष्य आहोत आणि आपल्या इच्छा पूर्ण होतीलच असा हट्ट आपण देवाकडे का करावा? बाळा, तुला जीवनात स्वर्ग आणि सुख पाहिजे असेल तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश पूर्णपणे पहा. तुला पूर्ण आशीर्वाद मिळत आहे तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुझ्या सर्व अडचणी त्या स्वर्गास देत आहे, कारण तिथे तुझ्या समस्येचे आणि अडचणींचे निरसन होईल आणि येणारा हा वेळ तुझ्यासाठी शांत आणि त्रास देणाऱ्या वातावरणापासून दूर ठेवेल. तुमच्या जीवनातून ते दुःख मी काढून टाकत आहे जे तुझ्यापर्यंत तुला त्रास देण्यासाठी आले आहे आणि त्या दुःखामुळे तू माझ्यापासून दूर जात आहेस. बाळा, माझी इच्छा आहे की तू प्रत्येक वेळी आणि दर दिवशी माझ्यासोबत राहावेस. माझे नामस्मरण तुझ्या तोंडून ऐकण्याची माझी खूप इच्छा आहे. तुम्हाला ते त्रासदायक वाटते, तुम्हाला वाटते की खूप वेळ जात आहे, पण बाळा, तीच तुझ्या जीवनातील मोठी शिदोरी आहे. त्याचा तुला शेवटपर्यंत उपयोग होईल. तुझ्यासाठी उरणार काय आहे? शेवटी तू एकटाच आहेस, कोणीही सोबत येणार नाही. मग जर सोबत कोणी असेल, फक्त तुझ्यासोबत आलेले आशीर्वाद, लोकांचे तू शांत केलेले मन, आशीर्वाद आणि केलेले नामस्मरण. जर तुम्ही माझ्याकडे आला आहात तर तुम्हाला आता कधीही कुठल्याही गोष्टीची भूक लागणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीच कुठल्याच वाईट गोष्टीची भूक लागणार नाही, कारण ती शिदोरी मी तुमच्यापर्यंत तुम्हाला पुरवेन अशी देत आहे. मग ते तुमचे चांगले कर्म तुमचे जीवन घडवत असेल. त्यामुळे जीवनात सतत चांगले कर्म करत राहा. वाईट गोष्टींपासून जितके होईल तितके दूर राहा. तुमचे जीवन त्याच गोष्टी घडवतात. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देऊ इच्छिता तेव्हा ते तुमचे अधिक आनंद पाठवू शकतात. जेव्हा तुम्ही इतरांना सुखी ठेवता तेव्हा त्यांचे आशीर्वाद तुमच्याकडे सकारात्मक ऊर्जा म्हणून येत असतात, आयुष्यात चमत्कार घडवतात.
ज्यांनी कधी तुम्ही अपेक्षा सोडली होती त्याही गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. ज्या गोष्टीपासून तुम्ही दुखावला गेला होतात त्या गोष्टी तुम्हाला फक्त स्वामी आशीर्वादाने मिळतील. बाळांनो, कोण काय करतं आणि जीवनामध्ये कोणी किती पैसे कमवले हे बघून तुम्ही कधीही दुःख मानू नका, कारण तो काळही कधीतरी संपणार आहे. पण जर तुम्ही मनामध्ये शांतता आणि इतरांबद्दल शब्दांमध्ये गोडवा ठेवला तर तुमची चिरकाल कीर्ती होते आणि तुम्हाला झोपही लागते. तुम्हाला तुमच्या नावाने नाही तर तुमच्या स्वभावाने, तुमच्या वर्तनाने ओळखले जाते. तुमचे मन नेहमी शांत ठेवा आणि इतरांची सेवा करणे, इतरांना सुख देणे यामध्ये गुंतवणूक करा, कारण लोकांना त्याच गोष्टी आवडतात ज्यामध्ये त्यांना समाधान मिळते. तुम्ही माझ्यापर्यंत जी प्रार्थना केली ती मी स्वीकार करतो. जर तुम्ही तुमचे धन्यवाद मला अर्पण करत असाल तर तेही मी मनापासून स्वीकार करतो. बाळा, तुझ्या सर्व काही प्रार्थना आम्ही ऐकत आहोत आणि त्या प्रार्थना सर्व काही एके दिवशी विश्वासात उतरतील. विश्वास ठेव, तू जे काही चांगले कर्म केले आहेस त्याचे फळ तर तुला नक्कीच मिळेल. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, नवीन शक्तीने तुला उत्साह आणि प्रेरणा येईल, ज्या प्रेरणेने इतरांची तू सेवा करशील, जीवनाचे सत्य जाणून घेशील. कारण हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्यासाठी तयार आहे, हे आशीर्वाद तुला देत आहे. बाळा, चिंता, क्लेश, दुःख आणि यातना हा दूर करणारा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे, पण तो आशीर्वाद तुझ्यासाठीच नसून सर्व जगासाठी आहे. कारण तुला वाटते की या जगामध्ये सर्व मीच दुःखी आहे, सर्व दुःख माझ्याच वाटेला येत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबत वाईट का घडते? बाळा, कधीतरी शांत डोके ठेवून थोडेसे बाहेर चाल, तुला सर्व काही दिसून येईल. असे कित्येक लोक आहेत जे हात नाहीत, पाय नाहीत म्हणून देवाकडे फक्त हातापायांसाठी प्रार्थना करतात. असे कित्येक लोक आहेत ज्यांना मुलगा नाही किंवा खाण्यासाठी भाकरी नाही. मग बाळा, तुला यातलं काय कमी आहे? परीक्षा मोठी आहे, सुख काय असेल त्यांना विचार, मग मी तुला काय दिले आहे हे समजेल. अरे, जे आहे त्यात समाधान मान. सर्व काही गोष्टी मिळतातच असे नाही, तुझ्या मनात परिवर्तन कर. तुझ्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण तुला आनंदात दिसेल आणि तुझ्या इतका सुखी व्यक्ती तुझ्यासमोर कोणीही राहणार नाही. मग आता चिंता करू नकोस, कारण तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझे सर्व प्रयोग ज्यावरती होतील जे तुला सुखी जीवन जगण्यास पात्र आहे. बाळा, तुझ्या जखमा भरून तुला ती शांती देईन. तुझ्या जखमेवर मी ते औषध लावेन जे तुझ्या मनामध्ये असणारे द्वेष, क्लेश या गोष्टी मुळासकट दूर करतील. आणि हा पवित्र संदेश तू ऐकत आहेस, कारण जे माझ्यावर तुझे खूप प्रेम आहे. तू माझ्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवतोस, म्हणूनच बाळा तू ऐकतो आहेस. म्हणूनच तुम्हाला तुमच्या जीवनातून काही दारं बाहेर काढून त्या संकटातून दूर करून स्वामी तुम्हाला जवळ घेत आहेत. तुमची सेवा आणि तुम्ही मनापासून केलेली प्रार्थना ही तुम्ही स्वीकारायची आहे. म्हणून देव सांगतात की बाळांनो, माझ्यापर्यंत आला आहात, आता सेवेपासून दूर जाऊ नका. तुमच्या मार्गातील अडथळे, संकट आणि वाईट लोक मी माझ्या हाताने आणि माझ्या चमत्कारिक बुद्धीने दूर करत आहे. त्या गोष्टींपासून तुम्ही नेहमी दूर राहा, ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या चांगल्यापासून आणि चांगले करण्यापासून दूर ठेवतात. सर्व काही तुमच्या बाजूने घडणार आहे. माझा आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. नकारात्मक ऊर्जा जी तुमच्यावर आहे ती माझ्या आशीर्वादाने तुमच्यापासून लांब जाणार आहे. त्यामुळे मनापासून आणि सकारात्मक गोष्टींपासून जवळ राहा. असे कुठलेही मार्ग स्वीकारू नका आणि त्या मार्गावरती एकही पाऊल तुम्ही टाकू नका, अशी माझी इच्छा आहे. आता तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करा, हीच माझी इच्छा आणि माझा आशीर्वाद आहे जो तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. बाळा, देवाची दिव्य ऊर्जा तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला सुख आणि आनंद देऊ इच्छिते. त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि स्वामी मार्गात आज तुमचा एक धडा, एक अध्याय पूर्ण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.